चला नमस्कार आज एकतीस मे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या पोरहो लक्षात घ्या आज एकतीस मे म्हणजे जागतिक तंबाखू विरोधी दिवस आता मुख्य गोष्ट काय आहे की आज अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आणि मुख्य गोष्ट एकतीस मे सतराशे पंचवीस अहमदनगर नावाचा जिल्हा आहे महाराष्ट्रात क्षेत्रफळाने सर्वात मोठा सतरा हजार अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर क्षेत्रफळ या अहमदनगर जिल्ह्यामध्ये चोंडी नावाचं गाव हा अहमदनगर जिल्हासेर सीना नावाच्या नदीकाठी सीना भीमा नदीची उपनदी आणि भीमा कृष्णा नदीची उपनदी या चोंडी गावामध्ये मानकोजी शिंदे यांची कन्या आपल्या सर्वांची माता आहिल्यादेवी होळकर यांचा जन्म पहा लक्षात घ्या खंडेरावांसोबत विवाह झाला आहे मल्हारराव सासरे आहेत आणि सतराशे चौपन्नमध्ये लढाई करताना पतीचं निधन झालं आहे आपल्या भारतामध्ये एखाद्या स्त्रीचा नवरा मरण पावल्याच्यानंतर सती जाणं ही त्या काळची एक अनिष्ट प्रथा होती उपकार आहेत त्या इंग्रजांचे की चार डिसेंबर अठराशे एकोणतीसला राजाराम राय यांच्या मदतीने लॉर्ड विल्यम बेंटिंग यांच्याकडून कायदा करण्यात आला आणि सती प्रथा बंदी आपल्या देशात बंद करण्यात आली पण तत्पूर्वी या देशात सती प्रथेच्या विरोधात आवाज कोणी उठवला असेल तर मल्हाररावजी होरकरांनी का तर आपल्या सुनेला त्यांनी सती जाऊ दिलं नाही आणि राज्य कराबारांची धुरा अहिल्यादेवी होळकर यांच्या हातात दिली सतराशे पंचवीसला जन्म आहे एकतीस मे ही जन्मतारीख आहे आणि तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णवला त्यांचं निधन आहे आयुष्यमान कालावधी सत्तर वर्ष आहे म्हणून जिंदगी लंबी नाही आसान होणी चाहिए या भारतातल्या तमाम महिलांना मुलींना विनंती आहे आदर है। आपले आदर्श आहेत राष्ट्रमाता राजमाता आहेत रमाबाई आहेत आणि त्याचपैकी एक आदर्श आहेत अहिल्यादेवी होळकर आहेत मग अहिल्यादेवीनं आपल्यासाठी केलं काय अरे अठ्ठावीस वर्षाचा राज्यकारभार चालला पण तो राज्यकारभार होता कसा आपल्या भारतामध्ये अनेक राजे महाराजे होऊन गेले काय कुठला तरी राजा कुठल्या तरी राजावर आक्रमण करायचा आणि ती जनता कुठल्या तरी राजाची गुलाम व्हायची मात्र जनतेच्या दैनंदिन जीवनामध्ये कुठलाही फरक पडायचा नाही तो जन्मतः गुलाम असायचा आणि मृत्यू पश्चातही गुलामच असायचा मात्र त्या शेतकऱ्याच्या पिकाच्या देठालाही हात लागू नाही जर हात लागला तर तो हात कलम केला जाईल म्हणजे तुमचं दुःख हे माझं दुःख आहे या दुःखाची संकल्पना समजून घ्या जगातला एक जनता राजा निर्माण झाला तो तुमचा आमचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि तेच स्वप्न पुढं चालू ठेवण्याचं चा काम आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलंय आहे काय केलं बाबा वा? तर केवळ मंदिराचा जीर्णोद्धार आणि त्यांच्या हातामध्ये असलेली ही पिंड असेल महादेवाची एवढंच त्यांचं कार्य नाही वेळप्रसंगी युद्धात मी सहभागी घेतलाय युद्धात काही जवाला खडे जवाब विचारलाय आणि त्या अहिल्यादेवींची जयंती म्हणल्याच्या नंतर काही गोष्टी आपल्या भारतातल्या महिलांनी लक्षात घ्या की बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आपल्याला काय केलं बवा तर जी काही हिंदू कोरबिल आहे त्या कोरबिलामध्ये एखादी महिला असेल तर तिला तिच्या पतीच्या प्रॉपर्टीमध्ये बापाच्या प्रॉपर्टीमध्ये जसा हिस्सा आहे तसं ती जर विधवा झाली असेल तर तिला प्रॉपर्टीमध्ये हिस्सा द्यावा असा अधिनियम आपल्या कराभात राबवणारी पहिली महिला राज्यकर्ता कोण असेल तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्यानंतर मंदिराचा जीर्णोद्धार असेल काशी आहे द्वारका आहे उज्जैन आहे आणि आपल्या महाराष्ट्रात आपल्या बाजूला बीड नावाचा जिल्हा आहे त्या बीड जिल्ह्यामध्ये परळी वैजनाथ आहे त्या परळी वैजनाथ मंदिराचं देखील आहिल्या देवी होळकरांनी काय केला जीर्णोद्धार केला आतमध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी वाचायला भेटाल म्हणजे आपल्या महाराष्ट्राची लाडकी कन्या इंदोर पर्यंत राज्य स्थापन करते आणि त्या ठिकाणी त्या एक आदर्श राज्यकर्त्या बनतात हे काही साधी सुधी गोष्ट नाही सावित्रीबाई फुले असतील अहिल्यादेवी होळकर असतील राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ असतील रमाबाई असतील यशोधरा असतील भारतातल्या ज्या ज्या महिलांनी या देशातल्या महिलांना कुठंतरी पुढं यावं लागतं राज्यकारभार हातात घ्यावा लागतो आणि आम्ही देखील पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन लढू शकतो ही आगळी वेगळी जी काही शिकवण महिलांमध्ये धैर्य निर्माण करण्याची प्रवृत्ती निर्माण केली त्या प्रत्येक महिलांना सलाम आहे मग काय केलं बाबा तर ही गोष्ट क्लिअर करा पहा तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णवला सत्तर वर्षाचा आयुष्य या सत्तर वर्षाच्या आयुष्यामध्ये सतराशे चौपन्नला नवरामरण पावला आहे भाऊ कितीतले असतील त्या काळी राज्य कारभारातले असतील अनेक विरोधात आले पण हे जनतेचं दुःख आहे माझं दुःख आहे त्या दुःखाच्या संदर्भात मला लढायचंय आणि म्हणून राज्य कारभाराची सूत्र हातात घेतली अठ्ठावीस वर्ष राज्य केलंय तेही राज्य कसं केलंय तर निष्कलंक कुठलाही कलंक राज्यकारभार करताना त्यांच्यावर आला नाही त्या दे होळकर आहेत पतीचं निधन झालंय सतराशे चौपन्नला आपल्या महाराष्ट्रामध्ये अहमदनगर जिल्ह्याच्या चोंडी नावाच्या गावात जन्म आहे मानकोजी शिंदे गावचे पाली पाटील आहेत त्यांच्या त्या कन्या आहेत म्हणजे महाराष्ट्राची लाडकी कन्या आपल्या महाराष्ट्राची नाही तर भारतातली एक राजमाता राष्ट्रमाता बनते पुण्यश्लोक बनते ही काही साधीसुधी गोष्ट नाही आणि मग या ठिकाणी पहा कारभार माळवा प्रांताची लढाई होती त्या लढाईमध्ये घरी बसल्या नाहीत तर स्वतः लढाईचं नेतृत्व हातात घेतलं लढल्या नवरा नाही शेवटी सासऱ्याचंही निधन झाले आणि एवढं करत असताना एक महिला सती प्रथा बंदीच्या विरोधात जाऊन राज्यकारभार सांभाळतील तेही राज्यकारभार कसा आदर्श प्रत्येकाच्या दुःखाचा विचार आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कारभार बोलला जातो त्यांचे गराणे ऐकून घेतल्या जातात आणि लगेच ती मिटवल्या जातात म्हणजे जनता दरबार जर दर या राज्यात पहिल्यांदा कोणी भरवण्याची सुरुवात केली असेल तर होळकर आहेत म्हणजे या मंदिरात देवळाचे देवळात जो काही देव आहे तो टिकवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं मात्र देऊळ पुढं टिकवण्याचं काम अहिल्यादेव होळकरांनी केलं हे देखील आपल्याला मान्य करावं लागल मग ते अहिल्यादेव होळकरांनी जे काम केलं त्याच्यामध्ये केवळ मंदिराचा जीर्णोद्धार नाही तर पहा हिंदू मंदिरे नदी घाट असतील औद्योगिक धोरण असेल लोकांना रोजगार असेल ही लोक श्रेष्ठ का ठरली बाबा ह्या लोकांना हृदयात आपण स्थान का दिलं तर या लोकांनी लोकाचे प्रश्न हे आपले प्रश्न मांडले आणि त्या प्रश्नासाठी ते झटले म्हणून हे लोक आपल्या आपण प्रिय मानले आज आपल्या घरात आपल्या आजीचा फोटो आहे का नाही ना आपल्या आजीचा फोटो नाहीये पण सतराशे पंचवीस पासून आलेल्या दवी होळकर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्याच्या घराघरात आणि माणसाच्या मनामनात पोहोचल्यात कारण का तुमची समस्या ही स्वतःची समस्या मानली विचार केलाय का आपल्या पतीचं निधन झाले माझं कसं होईल त्या राज्यक्रमांची सूत्र हातात घेतली तुम्हाला न्याय देण्याचं काम कोण केलं अहिलेदेव होळकरांनी केले धार्मिक योगदाने अनेक देवळांच्या आश्रयदात्या बनल्या अनेक तीर्थक्षेत्री धर्मशाळांचे त्यांनी काय केले बांधकाम केले सोमनाथ मंदिर हे त्याच्यानंतर महमंदाने ध्वस्त केलेल्या सोमनाथ मंदिरा शेजारी शंकराचं देऊळ अहिलेदेऊ होळकरांनी बांधले त्यानंतर अतिशय महत्वाची गोष्ट आहे काय बाबा पेशव्यांचा विरोध असूनही सैन्य दलांचं नेतृत्व स्वतः केलं नेतृत्व करत असताना लक्षात घ्या राघोबा पेशवा याची नजर होती अहिल्यादेव होळकरांचं संस्थान आहे इंदोर राजधानी आहे ती ती राजधानी निर्माण केली काल परवा मी त्या इंदोरमध्ये गेलो त्या ठिकाणी अहिल्यादेवी नाव पाहिलं छाती स्वाभिमानानं फुगून आली कारण आपल्या महाराष्ट्रातली एक कन्या या ठिकाणी तिच्या नावावर एक मंदिर आहे हे काही साधीसुदी गोष्ट नाही भाऊ त्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी त्या राज्यकर्त्या आहेत आणि त्या ठिकाणी त्या राघोबांची नजर होती इंदोरमध्ये जे काही धन दौलत होती त्याच्यावर ही गोष्ट कोणाला कळाली आहिल्याबाईंना कळाली कि राघोबा काय करणारे की आपल्या राज्यावर स्वारी करणारे तेव्हा अहिल्याबाई होळकरांनी ठरवलं वेळप्रसंगी काय चालवलं तर मंदिराचा जीर्णोद्धार केला वेळप्रसंगी रोजगार उपलब्ध करून दिला वेळ प्रसंगी काय केलं जनता दरबार घेतला लोकांचे घराणे ऐकून घेतले घराणे सोडवले पण आपण महिला आहे म्हणून कोणी युद्धाला आलं तर त्याला काय केलं त्यालाही उत्तर प्रत्युत्तर दिलं त्या राघोबाला पत्र पाठवलं की तुम्ही आमच्यावर आक्रमण करणार आहात ती प्रॉपर्टी ही जनतेच्या हितासाठी जमवलेली आहे तिच्यामध्ये जनतेचं श्रम समवलेला आहे पण वेळ प्रसंगी तुम्ही आमच्यावर चालून आलात तर एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या आम्ही हरलो तर लय मोठी वाह होणार नाही पण आमच्याकडून तुम्ही हरलात तर तुम्हाला पुन्हा कुठं नाग दाखवता येणार ना नाही म्हणून थोडं विचार करून आमच्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न करा हे होतं सडेतोर उत्तर एक महिला साधी गोष्ट आहे का तो काळ कसा का असेल ज्या महिलेला घराच्या बाहेर पडता येत नव्हतं सावित्रीबाई शिक्षणासाठी बाहेर पडल्या तेव्हा दगड धोंडे सेन घ्यावं लागलं चिखल घ्यावा लागला त्या व्यवस्थेत राज्यकारभार करायचा आहे ते बी सतराशे पंचवीसचा कालखंड सतराशे पंच्याण्णवच्या अगोदरचा कालखंड अठ्ठावीस वर्ष आदर्श राजकारण आदर्श राज्यकर्त्या प्रत्येक प्रश्नाची प्र प्रश्नाचा विचार प्रत्येकाच्या प्रश्नाचं सोल्युशन साधी गोष्ट नसेल ते काम अहिल्यादेव होळकरांनी केले ते अहिल्यादेव होळकरांनी केलेल्या प्रत्येक कार्याचा विचार केला आहे विधवा महिलांची मदत केली हे पा विधवा महिलांना त्यांच्या पतीच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा देण्याचं काम पहिल्यांदा अहिल्यादेव होळकरांनी केले ही साधी गोष्ट नाही त्यानंतर काय केलं हे पा राघोबा दादा पेशवेनं काय केलं होतं मनात खजिना लुटण्याचं त्याच्या मनात आलं तर देव होळकरांनी काय केलंय काय केलंय आपण एका स्त्री बरोबर युद्ध करून स्वतःची आपकिर्ती करून घेऊ नका वेळ प्रसंगी आम्ही हरलो तर आमचं काय होणार नाही पण आमच्याकडून तुम्ही हरलात तर सर्व लोक तुम्हाला नावे ठेवतील तुमची आपकिर्ती सर्वत्र पसरेल त्या पत्रानं ते भेलं आणि आक्रमण करायचं लांबच राहिले म्हणजे ज्याला जा सडेतोड उत्तर द्यायचं तिथं उत्तर देण्यासाठी देखील अहिल्यादेवी कमी पडल्या नाहीत त्यांनी सांगितलंय की आपल्या मन मनगटामध्ये बुद्धी असेल चातुर्य असेल आणि बळ असेल तर तोच राजा लोकाभिमुख बनतो असा आदर्शवत विचार फिरणाऱ्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांच्या कार्यामुळं त्यांचं नाव सुवर्णाक्षरात लिहिल्या गेलं अशा आदर्श माता राजमाता पुण्यश्लोक आहिल्यादेव होळकर जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो जय अहिल्या जय जै मल्हार जय भीम जय जै शिवराय जय हिंद जय जै महाराष्ट्र